Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हर हर
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आमचं मागणं या सरकारना एवढंच असेल की आम्हाला डाळ, तांदूळ, तेल आम्हाला असं काही नको. आम्हाला ही हक्काची लढाई आहे. आमच्या गुणांकाला देवेंद्रजींनी प्राधान्य द्यावं. आमचे जे मुलं आहेत 80-85% मुलं आज चपराशी आहेत आणि त्यांच्याबरोबरीचे जे मुलं आहेत 40-50% मुलं ते अधिकारी आहेत. तर देवेंद्रजीला एवढंच प्रार्थना करेन की ए पांडुरंगा, देवेंद्रजीच्या सद्बुद्धी सुचो आणि गरिबांच्या लेकरासाठी काही करो. गरिबाच्या लेकरांनी काय केलं हो? आमची काय मागणी आहे? आम्हाला दुसरं काहीच नको, धन नको, दौलत नको, तुमचा एक रुपयाचंही अनुदान नको, पण आमच्या मुलांना शाळेमध्ये लाख लाख, 2-2 लाख रुपये, 5-5 लाख रुपये, विखे पाटल्यासारख्या ठिकाणी तर 20-20 लाख रुपये डोनेशन घेतात. तर हे डोनेशन थांबावं, कारण आम्ही 500-600 रुपये कमवणारे माणसं आहोत, कुठून देणार? हे मीडियाने या मीडियाद्वारे जे काय खासदार, आमदार, दोन मुख्यमंत्री असतील तर त्यांनी आमची व्यथा समजून घ्यावी आणि लहान मुलांसाठी आम्हाला काही नको, तुमच्याकडून काहीही एक रुपयाचंही आम्हाला अनुदान नको, पण आमच्या लहान मुलांच्या शाळेसाठी सरकारी शाळा ही चालू ठेवावी आणि जे काय गोरगरिबांना पुस्तकं लागतील, डोनेशनमध्ये हे लागेल, तर एवढं सर्व मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री यांना मी छत्रपती संभाजीनगरमधून एकच विनंती करेन की मनोजदादाबद्दल एकच बोलेल, असा नाही झाला नाही पुढे ना होणार, मराठा योद्धा मनोजदादासारखा परत नाही होणार, मनोजदादासारखा मराठा योद्धा परत नाही होणार. तर मी वारकरी असून आम्ही दरवर्षी पंढरपूरला जातो, पण ही वारी आम्ही मुद्दाम मुंबईत आलो आहोत. आता तरी पांडुरंगाने सगळ्यांच्या खासदार, आमदार सगळ्यांच्या बुद्धीत सद्बुद्धी सुचो आणि त्यांना आरक्षण देण्याची कल्पना सुचो, एवढं 30 वर्षाची वारी पंढरपुराला जर देवाला असं वाटत असेल की या माणसाने 30 वर्षापासून वारी केली तर खरोखरच आम्हाला गुलाल उधळून या आझाद मैदानमधून जाऊ द्या.
मी शंकर मोहिते, सांगली जिल्ह्यावरून आलेलो आहे. काहीतरी करावंच लागेल, परंतु मला आपण जी बाईट घेताय त्यातून मला या महाराष्ट्रातील मराठा बांधवांना आणि इथं जमलेल्या मराठा बांधवांना एक थोडं सूचना द्यायची असं वाटतंय. पाठीमागच्या वर्षी देखील आम्ही आझाद मैदानावरतीच तयारीसाठी आलो होतो, परंतु मागच्या वेळेला जे नियोजन होतं, मोबाईल टॉयलेट असतील किंवा अन्य गोष्टी अफाट संख्येनं तयार होत्या, परंतु या वेळेला एकही मोबाईल टॉयलेट नाही आहे. तरी आपण सर्व मराठा बांधवांना मला शंका वाटत्या की आपलं आंदोलन बहुतेक ते वाशीच्या पाठीमागच कुठेतरी अडवतील अशी मला शंका यायला लागली, कारण इथलं जे नियोजन आहे ते कुठेच काहीच नियोजन नाही.
हो, म्हणून तर आपण एकदम बरोबर आहे. हो,
त्यामुळे आपल्याला सावधगिरीनं पावलं उचलायला लागतील. आपण इथे जे आलेले आहोत त्यांनी कोणीही इथून हलायचं नाही.
मी संतोष चापेट अंबाजोगाईवरून आलेलो आहे आणि आरक्षण घेऊनच जाणार आहे. तर मी आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाहीत. असे करोडो मराठे इथंच राहणार आहेत. जोपर्यंत फडणवीस सर आरक्षण देणार नाहीत तोपर्यंत इथून कोणीही हलणार नाही. इथं जरी कॅपॅसिटी 5000 लोकांची असली आणि एकाच दिवसाची असली उद्याची, तरीही इथून कुणी हलणार नाही. शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तर त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की तुम्हाला देतो. त्यांनी काही कशाची अंमलबजावणी केलेली नाही. त्या पहिला धोका झालेला आहे, त्याच्यानंतर आम्ही आता धोका पत्करून घेणार नाहीत. आम्ही इथून हलणार नाही.